हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना मार्गशीर्ष गुरुवार स्पेशल मस्त दाटसर रसरशीत अशी साबुदाण्याची खीर बघणार आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे खूप सोपी आहे, झटपट तयार होते आणि चवीला तर एक नंबर लागते. त्यासाठी खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये साधारण 2 चमचे साजूक तूप घालून घेतले. आता तुपामध्ये आपल्याला घालायचे आहेत ड्रायफ्रुट्स. इथे मी 2 चमचे काजू, 2 चमचे बदाम त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर यामध्ये आपण बेदाणे घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये पिस्ता घालू शकता किंवा हे ड्रायफ्रुट्स तुम्ही स्किप केले तरीही काही हरकत नाही. आता बघा, राहिलेल्या तुपामध्ये आपल्याला घालायचा आहे साबुदाणा. मी इथे 1 वाटी साबुदाणा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. ज्या वाटीने आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने दूध घालायचं आहे, जेणेकरून काय होतं, ही जी खीर बनवणार आहे आपण ती खूप जास्त दाटसरही होत नाही आणि खूप पातळही होत नाही. त्यामुळे शक्यतो आधीपासूनच एका वाटीचं प्रमाण वापरा, जेणेकरून करायला तुम्हाला सोपं जाईल. आता बघा, या तुपामध्ये आपल्याला हा साबुदाणा एक 3 ते 4 मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. सुगंध अप्रतिम येतोय आणि करायला ही खीर जितकी सोपी आहे तितकीच चवीला एक नंबर लागते. त्यामुळे तुम्ही एखाद्या गुरुवारी या पद्धतीने ही साबुदाण्याची खीर की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि सगळ्या घरातल्यांनाही नक्की आवडेल. एवढी छान भन्नाट ही खीर तयार होते. इथे बघा, साधारण 5 मिनिटं मी याला छान परतून घेतलं तुपाबरोबर. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 वाटी पाणी. मी इथे 1 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्याच नंतर त्याच वाटीने आपल्याला 2 वाटी दूध घालायचं आहे. इथे बघा, 2 वाटी आपण दूध घालून घेतलेलं आहे. आता या खिरीमध्ये किंवा कोणत्याही खिरीमध्ये साखर घालण्याची घाई करायची नाही. आधी आपण हे साबुदाणा या दुधामध्ये छान शिजवून घेऊया आणि त्यानंतरच यामध्ये साखर घालायची आहे. साखर घालण्याची घाई करायची नाही. मी इथे गॅस मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे आणि त्यानंतर आपण हे साबुदाणा या दुधामध्ये छान शिजवून घेणार आहे. साबुदाणाला शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट शिजले जातात. त्यामुळे एक 5 मिनिटं तुम्ही मीडियम फ्लेमवर छान याला शिजू द्या आणि त्यानंतर यामध्ये घालायचे आहे आपल्याला साखर. मी इथे साधारण 4 चमचे साखर घातलेली आहे. मला ही खीर खूप जास्त गोड आवडत नाही, थोडीशी कमी गोड आवडते म्हणून मी 4च चमचे घातलेला आहे. तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अजून 2 चमचे एक्स्ट्रा साखर यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर आपण यामध्ये घातलेले आहे तळलेले जे आपण ड्रायफ्रुट्स होते ते घालून घ्यायचे. एक छोटा चमचा वेलची पावडर घातली आहे आणि त्यानंतर इथे केसरच्या एक 8 ते 10 काड्या घालून घ्यायच्या आहेत. बरं, हे केसर ऑप्शनल आहे बरं का, दिसायला खीर छान अट्रॅक्टिव्ह दिसते त्यामुळे घातलेलं आहे. तुम्ही केसरही स्किप केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर बघा छान एक अजून 2 ते 3 मिनिटं खीर आपल्याला मंद आचेवर छान उकळून घ्यायची आहे. आणि इथे आपली दाटसर एकसंध मस्त रसरशीत अशी साबुदाण्याची खीर तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता रंगही किती अप्रतिम आला आहे, कन्सिस्टन्सीही एकदम परफेक्ट झालेली आहे आणि झटपट तयार होणारी ही साबुदाण्याची खीर किती दिसायलाही खूप छान दिसते, चवीला एक नंबर झाली होती. तर तुम्ही एखाद्या गुरुवारी या पद्धतीने ही रसरशीत अशी दाटसर मस्त साबुदाण्याची खीर नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि घरातल्या सगळ्यांनाही नक्की आवडेल. तर अशा पद्धतीने इथे आपली साबुदाण्याची खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबातच विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशाच नवनवीन छान छान खमंग रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या छान दाटसर अशा साबुदाणा खीर रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.